ಗಣೇಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಹಾಗೂ ಎಂಎಲ್ ಸಿ ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರಿಯವರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಇಂಗಳಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ವಿವಿಧ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾಮಗಾರಿಗಳಿಗೆ ಹತ್ತು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಅನುದಾನ ಮಂಜೂರಿ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಎಂದು ಇಂಗಳಿ ಗ್ರಾಮದ ವಿವಿಧೋದ್ದೇಶ ಪ್ರಾಥಮಿಕ ಗ್ರಾಮೀಣ ಕೃಷಿ ಸಹಕಾರ ಸಂಘದ ಅಧ್ಯಕ್ಷ ರಾಜಾರಾಮ್ ಮಾನೆಯವರು ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಅವರು ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕಿನ ಎಕ್ಸಂಬಾ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ಮಾಧ್ಯಮಗಳ ಜೊತೆ ಮಾತನಾಡಿ ಅವರು ಮರಾಠ ಭವನಕ್ಕೆ ಒಂದು ಕೋಟಿ ಇಪ್ಪತ್ತು ಲಕ್ಷ ಶಿವಾಜಿ ಪುತ್ಥಳಿಯ ನಿರ್ಮಾಣಕ್ಕೆ ಐದು ಲಕ್ಷ ಬಸವೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಇಪ್ಪತ್ತು ಲಕ್ಷ ಇಂಗಳಿ ಗವಠಾಣದಿಂದ ಮಾಂಜರಿ ಗ್ರಾಮದವರೆಗೆ ರಸ್ತೆ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮೂರು ಕೋಟಿ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ ಗವಠಾಣದಿಂದ ಶಿವಾಜಿ ಪುತ್ಥಳಿಯವರೆಗೆ ರಸ್ತೆ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ ಎರಡು ಕೋಟಿ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ನದಿಯ ಘಾಟಗಳ ನಿರ್ಮಾಣಕ್ಕೆ ಒಂದು ಕೋಟಿ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಅನುದಾನ ಮಂಜೂರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಈ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಇಂಗಳಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ಪರವಾಗಿ ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಗಣೇಶ್ ಹುಕ್ಕೇರಿಯವರಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆ ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇವೆ ಎಂದರು ಬಳಿಕ ಹಿರಿಯ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮುಖಂಡರಾದ ಸಂಜಯ್ ಕುಡ್ಚೆ ಮಾತನಾಡಿ ಶಾಸಕ ಗಣೇಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಹಾಗೂ ಎಂಎಲ್ಸಿ ಸಿ ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರಿಯವರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಇಂಗಡಿ ಗ್ರಾಮದ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ ಹತ್ತು ಕೋಟಿ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಮಂಜೂರಿ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಈ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಇಂಗಳಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರಿಂದ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇವೆ ಎಂದರು अेेब जत्राटे गणपति धनवडे वसंत माने रमेश गणपति धनवडे माने रमेश मुर्चटे चंद्रकांत लंगोटे सरडे शिवाजी पवार रविंद्र मधुबावे अरुण पाटो हुवन्ना चौगले मोहन पाटोळे अप्पा साहेब गोसलवाडे सुभाष पुन्हाने सिद्धम अपराजा संजय माने संजय कुडचे अजित चिगरे रामजी कमळे अण्णासाहेब देसाई बाबू पाटोळे सेरिदंते उपस्थित उपस्थितरिद्रु समस्त इंगळी ग्रामस्थांच्या वतीने आज या एकसंबर मुक्कामे आज पत्रकार परिषदेमध्ये दे, सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की आमचे नेते विकास विकासरत्न विधान परिषद सदस्य प्रकाशांना हुक्केरी व आमचे लाडके आमदार गणेशांना हुक्केरी यांच्या संयुक्त प्रयत्नानं आमच्या इंगळी गावासाठी जवळपास सव्वा दहा कोटीचं काम त्यांनी आज आम्हाला या ठिकाणी आदेशपत्र देऊन आमच्या कामाला चालना दिलेलं आहे एकंदरीत पाहिलं तर मराठा भवनासाठी एक कोटी वीस लाख छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी पाच लाख व बसवेश्वर मंदिरासाठी दहा लाख पन्नास लाख हां सॉरी बसवेश्वर मंदिरासाठी पन्नास लाख ते मांद्री या डांबरीकरणासाठी साडेतीन कोटी व ते शिवाजी पुतळा अडीच कोटी नदीघाट दीड कोटी दीड कोटी व एकूण असे दहा कोटी पंचवीस लाखाचं आदेशपत्र आज या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे प्रकाशाना मिनिट व गणेशाना यांनी आमच्या संपूर्ण इंगळी गावाचा कायापलट त्यांनी केलेला आहे आणि अशा प्रकारचं त्यांना अशीच कामं करण्याची त्यांना आरोग्य आयुष्य दीर्घायुष्य देवो अशी भगवानाकडे प्रार्थना करून मी समस्त इंगळी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना समस्त सर्व इंगळी ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद देऊ इच्छितो ना

ನಮ್ಮ ಪ್ರಕಾಶನ ಹೊಕ್ಕೇರಿ ಅವರು ನಮ್ಮ ಇಂಗ್ಲಿ ಸಲುವಾಗಿ ಮರಾಠ ಭವನ ಸಲುವಾಗಿ ಒಂದು ಕೋಟಿ ಇಪ್ಪತ್ತು ಲಕ್ಷ मराठ मराठाठा शिवाजी पुढळ संबंध ऐद बसवश्वर मंदिर का ऐवात लक्ष मा, ते माजरी साडे तीन कटी ते शिवाजी पुतळ एर कोटी ऐवात लक्ष नदी घाट वंद कोटी एकूण दहा कोटी पंचवीस लाख रुपये हां मंजूर म्हणजे ಅವರಿಗೆ ಇಂಗಡಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರಿಂದ ಧನ್ಯವಾದಗಳು